मनोज सिंग जुन्नी यांनी वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळत रुग्णालयात केले अन्नदान. मानवी जीवनात आपण समाजाचे काही देणे लागतो, या उदात्त हेतूने लातूर येथील मनोज सिंग जुन्नी यांनी आपला वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला. आपण सुखी तर जग सुखी ही भावना लक्षात घेत वाढदिवस म्हटलं की केक कापणे, मित्रांना पार्टी देण्यासाठी खर्च केलाच जातो. परंतु अशा प्रकारे वाढदिवस साजरा करण्याऐवजी सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे हा विचार मनोज सिंग जुन्नी यांच्या मनात आला. त्यांनी या वर्षीचा वाढदिवस समाजातील उपेक्षित घटकांसोबत साजरा करण्याचे ठरवले आणि लातूर शहरातील विलासराव देशमुख शासकीय हॉस्पिटल येथील रुग्णालयातील सर्वांना भोजन अन्नदान करून आपला वाढदिवस साजरा केला. मनोज सिंग जुन्नी यांच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मनोज सिंग जुन्नी यांनी अभिनव पद्धतीने वाढदिवस साजरा करून तरुणांसमोर एक आदर्श निर्माण केला आहे. यावेळी उपस्थित भामडा सिंग जुन्नी, गुलजीत सिंग जुन्नी, जित सिंग जुन्नी, कारकून सिंग टांक, हरदीप सिंग बावरी, सत्कार सिंग टांक, भगत सिंग जुन्नी, आताश सिंग जुन्नी, लखनसिंग जुन्नी आदीसह मित्रपरिवार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.